जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही नोंदणी व मुद्रांक भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे हे प्रश्न जे घेत आहे ते काही मागच्या एक्झाममध्ये घेण्यात आलेले असे काही प्रश्न बघायला लागलो. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, केवलादेव राष्ट्रीय उद्यान डॅशसाठी प्रसिद्ध आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, पक्षी प्रजाती यासाठी केवलादेव राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? तर मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, अर्वाचीन. प्राचीन अर्वाचीन, लक्षात ठेवा, हे वारंवार विचारलेला गेलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, Pick the synonym for the word despise. Despise म्हणजे काय? तिरस्कार करणार. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, डिटेस्ट. पुढचा प्रश्न, थार वाळवंटामधून कोणती नदी वाहते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, लुनी नदी ही थार वाळवंटामधून वाहते. पुढचा प्रश्न, भूकंप प्रवण क्षेत्राच्या नुकसानानुसार भारत किती भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये विभागले गेले आहे? जे भूकंप येतं ते प्रवण क्षेत्रामध्ये विभागले गेलेले आहे, तर ते भारत किती क्षेत्रामध्ये विभागले गेलेलं आहे? तर याचा करेक्ट आन्सर ऑप्शन क्रमांक 4, बी. पुढचा प्रश्न, सिंधू खोरे संस्कृती दरम्यान कोणत्या शहरात जलकुंड the great bath सापडले? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, मोहेंजोदारो. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सेवन सिस्टर फॉल्स धबधबा आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, मेघालय. प्रसिद्ध धबधबा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, Pick the synonym for the word tenure. याचाच अर्थ काय होतं? कार्यकाळ. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, स्टिंट. पुढचा प्रश्न, Find the meaning of the word amiss.
तर याचा काय आन्सर असेल? ऑप्शन क्रमांक डी, इम्प्रॉपर. एमिसचा अर्थ काय होतो? चूक. पुढचा प्रश्न, प्रसिद्ध कलाशैली मधुबनी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मधुबनी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर बिहार. ऑप्शन क्रमांक बी, बिहार या राज्याशी संबंधित आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.